नमस्कार, मी सुचिता, Suchita's Artमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत की मी जी परवा जी गणेशजीची रांगोळी काढली, ते रांगोळी काढण्यासाठी मी काय वापरलं आहे आणि ते कसं वापरलं आहे. बऱ्याच माझ्या ताईंचे मला प्रश्न होते की ताई तुम्ही ती रांगोळी काढण्यासाठी काय वापरलेलं आहे आणि ते कसं वापरलं, त्याच्यावरती प्लीज एक व्हिडिओ बनवा. तर तोच व्हिडिओ बघू घेऊन मी आज आलेली आहे. चला तर मग पाहूयात. या प्लायवूड बोर्डसाठी पण मला मेसेज आलेले की तुम्ही रांगोळी कशावर काढता, तर हा प्लायवूडचा बोर्ड आहे जो की मी बनवून घेतला आहे. त्याच्यावरती मी ही रांगोळी काढते आणि हा याचा फायदा असा होतो की हा जो बोर्ड आहे तो आपण कुठेही इझिली उचलून ठेवू शकतो. आपल्याला पूजेच्या ठिकाणी ठेवायचं असेल तिथे ठेवू शकतो किंवा हॉलमध्ये ठेवू शकतो. तर त्याच्यासाठी हा मी बोर्ड असा वेगळा बनवून घेतलेला आहे, जेणेकरून आपली ही रांगोळी जी आहे ते पायामध्ये येत नाही. रांगोळी तुम्हाला काढून दाखवलेली आहे, तीच रांगोळी आज मी तुम्हाला कलरमध्ये काढून दाखवणार आहे, ज्याच्याने तुम्हाला लक्षात पण येईल की शेडिंग कशी करायची. तर आता हे पहा, हे नरसाळा आहे, हे असं असतं. यामध्ये मी ही अशी रांगोळी भरून घेतलेली आहे आणि नंतर आपण काय करायचं की आपल्याला जेवढी छोटी मोठी पाहिजे तशी आपण ती बोटाने सोडून घ्यायची. त्यासाठी प्रॅक्टिस करावी लागते थोडी. ही लाईन मारून घ्यायची. याने फायदा असा होतो की आपल्याला सारखं सारखं रांगोळी घ्यायची गरज पडत नाही आणि रांगोळी पण पटकन होते. अगदी काढायला सोपी आणि सुंदर आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. कलरमध्ये तर ते अजूनच छान वाटत आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि मलाही सांगा की तुम्हाला ही रांगोळी कशी वाटली. अजून काही तुमचे प्रश्न असतील तर नक्की विचारा, मी नक्कीच तुमच्या प्रश्नाची उत्तर देण्याचा प्रयत्न करेन.
तुम्हाला ही रांगोळी कशी वाटली नक्की सांगा. रांगोळी आवडली असेल तर लाईक शेअर करा. श्री स्वामी समर्थ.